मी अनिता मेश्राम, महिला बचत गट कोसरे कलार विचार महिला बचत गट यांची अध्यक्ष आहे. आमच्या कोसरे कलार विचार मंच यांच्या वतीने महिला बचत गट उघडण्यात आलेला आहे. 20 जानेवारी 2020 रोजी आपला महिला बचत गट स्थापना करण्यात आलेली आहे. पण कोरोना काळाच्या कारणाने तो कार्यकाल थांबण्यात आलेला होता. 2022 रोजीपासून आमचं कार्यकाल सुरू झालेला आहे. पहिल्या स्थापना आली तेव्हा आमच्या ह्याच्यात 12 महिला होत्या आणि आज आमच्या गटामध्ये 2024ला 75 सदस्य जुळलेले आहेत. ह्या निमित्ताने महिला दिनाचा कार्यक्रम, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम कोसरे कलार विचार मंच यांनी व महिला बचत गट यांच्या आयोजित केलेला आहे. 10 मार्च 2024 रोजी आमदार निवास येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व महिला बचत गटच्या थ्रू एक सामूहिक उद्योग काढण्यात येणार आणि सामूहिक उद्योग काढून त्या उद्योगच्या मार्फत आपल्याला बेरोजगार लोकांना रोजगार देऊ. UPSC MPSC जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी कार्यक्षेत्र काढण्या म्हणजे कार्यशाळा काढायचा पण विचार आहे. आणि जे एखाद्या महिलेला वाटलं की बा आपल्याला एक सेपरेट म्हणजे स्वतः स्वतः गृहोद्योग काढायची इच्छा आहे, तर ते पण त्याच्यासाठी आपण कमी प्रमाणात कर्ज रूपात त्यांना मदत करू. आणि ज्या मुलांना शिक्षणासाठी काही पैशांची गरज असतील, शिक्षणासाठी त्यांना पण आम्ही कमी याच्यामध्ये त्यांना मदत करू. आणि आज जसं महिला बचत गटमध्ये आपल्या समाजातल्या ज्या बायांना आहे किंवा कोणत्या परिवाराला पण आर्थिकदृष्ट्या त्यांना वाटलं तर त्यांना पण आम्ही बिना इंटरेस्टने फक्त प्रोसेसिंग फी ठेवले, त्याच्यामुळे त्यांना कर्ज देत आहे. त्याच्यात 3-4 लोकांना दिलेलं पण आहे कर्ज. आणि त्या आपल्या ह्याच्या आपल्या समाजामध्ये आज प्रत्येक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रामध्ये आज प्रत्येक महिला समोर गेलेली आहे. हाच विचार करून कोसरे कलार विचार मंचनी महिलांना समोर आणण्याचा विचार केलेला आहे. आणि याच्या थ्रू महिला एक स्वतः सबलीकरण म्हणजे सक्षमीकरण होण्याचा त्यांचा करायचा त्यांचा एक विचार आहे. आणि सर्व महिला मिळून हा कार्य करण्यात येईल असं आयोजित केलेला आहे. आणि क्रमाला काही स्पर्धा ठेवलेल्या आहे आणि स्पर्धा ठेवलेल्या आहेत की महिलांना स्पर्धेमध्ये भाग घेण्यात येणार. तसंच पैठणीचा कार्यक्रम म्हणजे कुपन लकी ड्रॉ ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये लकी ड्रॉमध्ये एक पैठणी कुपन म्हणून ठेवलेली आहे, म्हणजे कुपन काढून पैठणी त्यांना बक्षीस देण्यात येणार. त्याच्यासाठी म्हणजे बचत गट महिलांसाठी एक लकी ड्रॉ राहणार आणि एक अदर महिला आहे त्यांच्यासाठी. आणि ज्या सदस्यांनी 10च्या वर कॅन्डिडेट बनवले आहे, सदस्य बनवलेले आहे, त्यांनासुद्धा पैठणी बक्षीस रूपामध्ये देण्यात येणार आहे.